मंडळी, हल्ली इंस्टाग्रामवर दोन रील्स स्क्रॉल केल्या की तिसरी रील सैयारा सिनेमाचीच. कुठे प्रेक्षक ठसठसून रडताना, कुठे थिएटरमध्ये टाळ्यांचा कडकडाट आणि कुठे लोक अक्षरशः थरथर कापताना दिसत आहेत. काही जण तर भावनांनी इतके हेलावले गेले आहे की रील्समध्ये शुद्ध हरपल्यासारखे वाटतात. खरंच एवढा भारी आहे का हा सैयारा, की ही फक्त सोशल मीडियाची जादू आहे? तर चला मग आज जाणून घेऊया सैयारा सिनेमाची खरी गोष्ट. या सिनेमाच्या हाईपच्या मागचं काय सत्य आहे, कथा किती जबरदस्त आहे, अभिनय किती जिवंत आहे आणि का हा सिनेमा इतका लोकांच्या मनात घर करून बसलाय. तर नमस्कार मित्रांनो, मी Vijay Chavhan स्वागत करतो आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अठरा जुलै रोजी प्रदर्शित झालेला सैयारा चित्रपट, या चित्रपटाने पहिल्याच दिवशी बॉक्स ऑफिसवर तब्बल एकवीस कोटींचा धडाका दिला आणि सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे वेधून घेतलं. हा सिनेमा एक स्टार किड लॉन्च प्रोजेक्टर असला तरी यामध्ये केवळ ग्लॅमर नाही, तर एक हळवी, हृदयाला स्पर्श करणारी, खोल आणि विसरू न शकणारी अशी कथा आहे. सिनेमाचं नाव सैयारा हे असून ही कथा आहे क्रिश आणि वाणी यांची. क्रिश एक संघर्ष करणारा म्युझिक कंपोजर, ज्याचं स्वप्न आहे एक दिवस मोठं नाव कमावणं. वाणी एक पत्रकार, गाणं लिहिण्याची आवड असलेली मुलगी, जिला तिच्या लग्नाच्या दिवशीच एक भयंकर धक्का बसतो. वाणीला लागलेला हा धक्का तिच्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट ठरतो आणि मग तिच्या आयुष्यात येतो क्रिश. मित्रांनो, त्यांची प्रेम कहाणी अगदी स्वप्नवत वाटते, पण खरी क्लायमॅक्स सुरू होतो जेव्हा वाणीला अल्झायमर नावाचा विस्मरणाचा आजार होतो. ती हळूहळू वर्तमान विसरत जाते आणि तिच्या या आजारामुळे क्रिशचं आयुष्य उलत पालत होतं. मित्रांनो, ही कथा जरी the moment to remember या कोरियन सिनेमावर आधारित असली तरी मोहित सुरी यांच्या दिग्दर्शनात ती एक वेगळीच उंची गाठते. सिनेमातील पहिला भाग हा थोडा स्लो आणि टिपिकल वाटतो, पण इंटरव्हल नंतर सिनेमाला एक भावनिक वळण लागते, जे डायरेक्ट प्रेक्षकांच्या हृदयावर वार करतात. प्रत्येक सीनमध्ये हृदयाची धडपड वाढते आणि शेवटी डोळे ओलावतात. त्यामुळेच या सिनेमातील कलाकारांची कामगिरी खूप उठावदार आणि परिणामकारक ठरते. अहान पांडे म्हणजे क्रिश एकाच वेळी रोमॅन्टिक, इमोशनल आणि फायर ब्रँड. त्याचं परफॉर्मन्स एखाद्या अनुभवी अभिनेत्यासारखा वाटतो. सोबतच अनिता पंड्या म्हणजे वाणी, सौंदर्य आणि भावभावनांचा सुंदर मिलाप. तिची भावनिक दृश्य मनाला चटका लावतात. सहकलाकारामध्ये आलम खान आणि वरुण बदोला यांचे सीन सुद्धा विशेष उठून वाटतात. मोहित सुरी यांचे दिग्दर्शन क्लासिक स्टाईलमध्ये पण आजच्या पिढीला भिडणार आहे. संगीताच्या बाबतीत म्हणायचं झाल्यास या सिनेमाचा टायटल ट्रॅक जरी हिट झाला असला तरी उर्वरित गाणी मात्र विसरून टाकण्यासारखी आहे. पण एक गोष्ट निश्चित, संगीत आणि पार्श्वसंगीत भावनांना सुंदरपणे उंचावतात.
बाकी या सैयारा सिनेमाने लोकांना वेड लावतोय हे तेवढंच खरी आहे आणि म्हणून या सिनेमाचा पहिला दिवस एकवीस कोटी, दुसरा दिवस चोवीस कोटी, तिसरा दिवस पस्तीस कोटीच्या वर आणि चौथ्या दिवशी अठरा कोटीच्या वर. एकूणच सांगायचं झाल्यास या चार दिवसामध्ये सैयारा सिनेमाची कमाई एकशे एक कोटीच्या वर पोहोचली. मित्रांनो, ही काही छोटी मोठी गोष्ट नाही. नवोदित आणि नवीन चेहरे असणाऱ्या कलाकारांसाठी हे एक इतिहास घडवणारं पाऊल आहे. मित्रांनो, काही लोक म्हणतील ही कॉपी आहे, काहींना वाटेल इमोशनल ट्रॅप आहे, पण ज्या पद्धतीने प्रेक्षक या सिनेमांशी जोडले गेले आहे ती भावना खरी आहे, त्यांचे अश्रू खरे आहे. तुम्ही जर अजून सैयारा पाहिला नसेल आणि तुम्हाला प्रेम, वेदना, संघर्ष आणि विस्मरणाच्या संमिश्र भावनांचा अनुभव थिएटरमध्ये घ्यायचा आहे का, कमेंट करून सांगा. आणि हो, जर तुम्ही हा सिनेमा पाहिला असेल तरी सुद्धा तो सिनेमा कसा आहे हे सुद्धा आम्हाला कळवा. तर मित्रांनो, हा रिव्ह्यू आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.